नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चवळीची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्हाला ही भाजी झटपट जर बनवायची असेल तर तुम्ही कुकरमध्येही बनवू शकता. चवळीची भाजी अप्रतिम चवीला लागते, अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तुम्ही ते पाहू शकता, अर्धी वाटी चवळी मी ना 6 ते 7 तासासाठी पाण्यात भिजत घातलेली आहे, त्यामुळे चवळी छान अशी भिजलेली आहे. फोडणीसाठी आपल्याला कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता लागणार आहे. चवळी तुम्ही गरम पाण्यात भिजत घालू शकता किंवा आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जे नॉर्मल पाणी आहे त्यामध्ये पण 6 ते 7 तासासाठी भिजत घातली तरी चवळी छान अशी भिजते. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. इथे जिरे मोहरी मी घातलेली नाही, तुम्ही घालू शकता. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं घातली आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत, त्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, तो आता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. ही भाजी बनवत असताना कांदा जास्तच वापरायचा आहे. कोणत्याही कडधान्यांच्या उसळी ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी कांदा भरपूर प्रमाणात वापरायचा. परंतु तुम्ही थोडीशी रस्स्याची भाजी बनवणार आहे, तुम्हाला ही भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी जर बनवायची असेल तर थोडीशी रस्स्याची भाजी बनवायची, तरीही तुम्ही त्यामध्ये कांदा भरपूर घाला. तुम्हाला सकाळी घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर भिजवलेली चवळी कुकरला एक शिट्टी जर दिली तर ती छान अशी शिजते. परत तुम्ही कुकरला काही चवळी शिजवून घेतलेली नाही किंवा चवळी भिजवायची जर विसरली असेल तर तुम्हाला ती तशीच करायची असेल तर कुकरला 2 ते 3 शिट्ट्या केल्या तरी चवळी कुकरमध्ये छान अशी शिजते. परंतु तुम्ही अशा पद्धतीने नाही करू शकत, कारण ती थोडीशी भिजवूनच घ्यायला लागते, नाहीतर कुकरला शिजवून तर घ्यायला लागते, नाहीतर शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो. मी भिजवून घेतलेली आहे त्यामुळे अशी ती शिजते, जास्त काय वेळ लागणार नाही. इथे कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि आपल्याला इथे कांदा लसूण मसाला घालायचा आहे. साधारणतः 2 चमचे इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. थोडंसं मी परतून घेतलं आणि एक टोमॅटो, लहान टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो आता इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. ही भाजी बनवत असताना तुम्ही टोमॅटो नक्की वापरा, टोमॅटोमुळे ही भाजी चवीला छान लागते. मी एक टोमॅटो लहान कट करून घेतलेला आहे, तो त्यामध्ये परतून घेतला. इथे मसाला थोडासा कोरडा झालेला म्हणून मी तो शिजण्यासाठी ना साधारणतः 2 ते 3 चमचे त्यामध्ये पाणी घातलं, कारण मसाला करपू नये म्हणून. आणि मसाला छान असा तेल सुटेपर्यंत मी शिजू दिलेला आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान असा शिजला जाईल. 1 मिनिट परतून घेतल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तेल सुटेपर्यंत मसाला छान असा शिजलेला आहे. आता जी भिजवून घेतलेली चवळी आहे ती यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये चवळी छान अशी परतून घेतली. आता आपल्याला पाणी यामध्ये घालून ही चवळी छान अशी शिजू द्यायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
भाजी शिजण्यासाठी 1 ते 1.5 ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं आहे. भाजी शिजून थोडीशी आपल्याला रसदार भाजी हवी होती म्हणून साधारणतः 1.5 ग्लास त्यामध्ये पाणी घातले. त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. चवळी शिजून आपल्याला रसदार अशी भाजी बनवायची होती म्हणून 1.5 ग्लास पाणी पुरेसं आहे. तुम्हाला टिफिनसाठी सुकी भाजी जर बनवायची असेल तर अर्धा ग्लास पाणी घालून ही भाजी शिजवून घ्या आणि जर गरज वाटली तर थोडंसं वरून पाणी तुम्ही घालू शकता. तुम्ही ते पाहू शकता, उकळी आल्यानंतर आपल्याला ही भाजी मंद गॅसवरती शिजू द्यायची आहे. ही भाजी बनवत असताना आपण मसाले काहीही घातलेले नाहीत म्हणून भाजी थोडीशी मिळून येण्यासाठी 1 चमचा भाजलेला शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर भाजी छान अशी परतून घेतलेली आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आपण इथे चवळी शिजलेली आहे का नाही ते पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता चवळी छान अशी शिजलेली आहे आणि आपल्याला ज्या प्रमाणात रस्स्याची भाजी पाहिजे त्या प्रमाणात भाजी तयार आहे. इथे गॅस बंद करायचा आहे. तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर खाण्यासाठी अशी रसदार चवळीची भाजी नक्की करून बघा. ही भाजी बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, तरीही चवीला अप्रतिम लागते. तुम्हाला घाई गडबडीत जर बनवायची असेल तर कुकरमध्येही बनवू शकता. ज्यांना चवळी खायला आवडत नाही ते अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. ज्यांना आवडत नाही तेही आवडीने खातील. चवळीची रसदार भाजी ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने ही भाजी नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती अपलोड केलेल्या recipe तुम्हाला कशा वाटतात तेही कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.